सीना नदीला महापूर आला आहे. लांबोटी परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. यामुळे सोलापूर पुणे महामार्गावरील दुहेरी वाहतूक बंद करून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. या संदर्भातील माहिती सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी दिली.
आज इथं मोहोळ तालुका लांबोटी गावामध्ये सोलापूर पुणे हायवे मध्ये तुम्ही बघू शकता, पूर्ण सीना नदी पूर्ण भरलेली आहे, पुराचा परिस्थिती आहे. इथं आम्ही एकेरी वाहतूक सुरू केलेली आहे. सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की ट्रॅफिक रूल्स, पोलिसांच्या सूचना ते तिथे दिलेले ते फॉलो करा. बरेचसे गाव मध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे आणि कुठेही काही इश्यू झाला तर आमचा पोलिसांना संपर्क करा. पूर्ण जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन हे कामापुरते सज्ज आहे. Thank you.